झालेली आहे. या परिपत्रकाद्वारे सर्व संबंधित निबंधकांना परत सूचित करण्यात येते की अधिनियमातील आणि शासन निर्णयातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे व विशेषतः विलंबित जन्म मृत्यूच्या नोंदणी घेताना दिनांक 12/3/2025 रोजीच्या शासन निर्णय अन्वये नियमोचित कार्यपद्धती अवलंबण्याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे जे स्ट्रिक्ट रूल जे आहेत ते सगळे रूलचा त्यांनी त्याचा वापर करायचा आहे. रिलॅक्सेशन कुणालाही द्यायचं नाही. जे काही कागदपत्र आहे, सगळं काही प्रोसिजर आहे, त्या पद्धतीनंच सगळ्यांनी याबाबत जे काय प्रोसेस चालवायचे 13(3) प्रमाणे ती करायची आहे, असं या GRमध्ये सांगितलेलं आहे. आणि याची सगळ्यांना याची एक प्रत देण्यात आलेल्या आहे. आपण देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची एक तुम्हाला PDF प्रत देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती वाचता येईल. आता ह्याचे जे वाचन जे आहे ते मी ज्यांना वाचता येत नाही वगैरे त्यांच्या आपल्या अडाणी अशिक्षित लोक असतात या लोकांसाठी केलेलं आहे. तुम्ही हा GR.